कल्याणी गेली पुढं, आता मी चालले. आता कशी बघते कुणी आलं का कसं म्हणून कैऱ्या काढायला बरं का. ते कैऱ्या लय गोड आंबा ह्यो कैऱ्या, आणि मोठ्या मोठे पण आहेत बघा. लय छान आंबा आहे, एकदम गोडुंबी आहे. कैऱ्या पण लय मोठ्या राहिल्या बघा. आलो नदीत होतो तिकडं मुकाट्याच कैऱ्या पाडायला. हे बघा आता ती पण कैऱ्या काढी ती. कुणी येईन बरं का. हां हे बघा कैऱ्या चोरून काढायच्या म्हणलं का असं काढावं लागतं बघा लोकांच्या कैऱ्या. दगडं मारू मारू दगडं मारू मारू. एक बी पडा ना का पडली? एक पडली बघा. बघून मोठ्याल्यात का बारकाल्यात? आंबा लय गोड आहे हे खायला ना, लय छान आहे. मालक जर आला का कल्याणी तर पळायचं कळायचं नाही. होय होय ग. अयो मी बघते कुणी आलं का, तू काढ. <laughs> ती काढी ती बघा काय रे दगड पिकी काय कैऱ्या काढा त्यांनी. किती एकच पडली होय आता एक. लय मोठाल्या कैऱ्यात परत. हा बघा पडली बघा. होय दोन झाल्या. कशीच पाडी ती. तुमच्याकडे असंच पाडतात का कैऱ्या? आमच्याकडे तर असंच पाडतात. कारण वरी जर चढलं आणि खाली उतराली उसर जर मालक आला तर गटलंच म्हणायचं. त्याच्यामुळं काय करायचं की खालूनच काढायचे अशा दगडं मारून, म्हणजे मालक येऊस तर पळून जाता येते. असं करावं लागतंय बघा हे, म्हणून असं केलं हे. हे बघा बास ना आता, चल ना दोन झाल्या आता येईन बाबा कोणी आलं तर. आंबा पण लय मोठ्या होयो वरी चढायला. हा का पाडल्या बघा कल्याणी. चल बाई चल बा झाल्या. होय ग चल बास. हां अगं तसं नाही ठेवू.
ह्या बघा मम्मी कशी चालली कैऱ्या घेऊन पळून. हा बघा माणूस आला त्यामुळे मम्मी कैऱ्या घेऊन पळून चालली. आता कैऱ्या पाडतच होतो आम्ही, घेऊन चालली. हे बघा मम्मीने आम्ही एवढ्या कैऱ्या आणल्या आता.
ये खायला लय गोड आंबा येऊ. आम्ही दुसरीकडून आणल्यात पळून आज. छान आहेत पण कैऱ्या एकदम गोड आहे खायला. खाऊन बघा एकदम मोठी मोठी कैरी बघा केवढ्या आहेत अशा कैऱ्या छान आहेत पण.
इथं आंब्याचं झाड आहे.
आता बांधून ठेवते, घरी जायचं आपल्याला आता, बस झालं.
चला.
चालत बघा आता घरी आम्ही निघालो.